2. आता पॅन कार्ड 2 येणार थेट तुमच्या ईमेलवर. फक्त ही प्रोसेस करा फॉलो. जुने पॅन कार्ड बंद होऊन आता नवीन पॅन कार्ड येणार आहे, तर ते तुमच्या थेट ईमेलवर कसं येणार, त्यासाठी प्रोसेस काय आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनांचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. केंद्र सरकारने पॅन 2ची घोषणा केली आहे. या पॅन 2ची घोषणा केल्यानंतर अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झाले आहेत. नवीन पॅन कार्ड बनवल्यानंतर जुन्या पॅन कार्डचं काय होणार? नवीन पॅन कार्ड काढण्याची प्रोसेस काय आहे? असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. तर आज या प्रश्नाची सर्व उत्तरे आपण पाहणार आहोत. आता तुम्हाला नवीन पॅन 2 हे ईमेलवर मिळणार आहे, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचे ऑफलाईन काम करण्याची गरज पडणार नाही. परंतु तुम्हाला जर फिजिकल पॅन कार्ड हवे असेल तर 50 रुपये भरावे लागतील. त्याचसोबत परदेशात डिलिव्हरी करण्यासाठी इतका खर्च येणार आहे. पॅन 2 योजना अजूनपर्यंत सुरू झाली नाही, परंतु तुमचे नवीन पॅन कार्ड ईमेल IDवर येण्याची शक्यता आहे. जर ईमेल ID तुमच्या आयकर डेटाबेसमध्ये रजिस्टर नसेल तर पॅन कार्ड मोफत देखील तुम्ही अपडेट करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला NDSL या वेबसाईटला भेट द्यायची आहे. त्यानंतर पॅन, आधार नंबर आणि जन्मतारीख टाकायची आहे. यानंतर आवश्यक माहिती भरायची आहे. त्यानंतर चेकबॉक्सवर टिक करून फॉर्म सबमिट करायचा आहे. यानंतर तुमची माहिती व्हेरीफाय झाल्यावर तुमचा रजिस्टर मोबाईल नंबरवर एक OTP येईल. त्यानंतर पेमेंटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुमचे ई पॅन कार्ड ईमेलवर पाठवण्यात येईल. तुमच्या ईमेलवर पॅन कार्ड 30 मिनिटात मिळणार आहे. जर तुम्हाला पॅन कार्ड मिळाले नसेल तर तुम्ही 0202721808081 या नंबरवर संपर्क साधावा. त्यामुळे तुम्हाला तुमच्या पॅन कार्डबाबत सर्व माहिती भेटून जाईल. तर अशा प्रकारे आपणास पॅन कार्ड ईमेलवर आणण्यासाठी प्रोसेस करायची आहे.